गाईज, मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आमच्या घरात बारसं, आमच्या बाळाचं, छोट्याशा बाळाचं बारसं आहे. त्याला आता सव्वा महिना झाला आहे त्याला आणि त्याचा बारसं आहे आज. बारसंच का नाही केला, कारण घरात लग्नाची गडबड होती, लग्नाचं फंक्शन होतं आणि मग बारसंच कारण बाळ पण खूप नाजूक असतं मग आणि सगळेजण येतात, ते बाळाला वगैरे घेतात वगैरे, मग त्या बाळाला इन्फेक्शन वगैरे होतं. म्हणून आम्ही मितांगचा पण बारसा सव्वा महिन्यातच केलेला आणि आता याचा पण मस्त सव्वा महिन्यातच, कारण त्याने आता मस्त मान पण पकडलं आहे, खूप ॲक्टिव्ह झाला आहे तो आत्तापासूनच आणि मस्त बाळसं पण त्याने मस्त पकडलं आहे. तर काय नाही, आज मस्त त्याचा बारसं आहे. सगळी तयारी वगैरे झाली आहे, जेवणाची तयारी चालू आहे. जेवण ऑलमोस्ट झालं आहे, फक्त चिकन फ्राय करायला घेतलं त्याने बाहेर आणि खाली सगळी तयारी वगैरे झाली आहे मस्त. आणि ते पाटा पुजून पण झालं. तेव्हा मी वरती होती, तयारी करत होती, म्हणून आता ते ब्लॉग शूट करायला नाही जमलं तेव्हा, कारण मला माहितीच नाही, कारण खाली पाटा पुजायला घेतला आहे. ताईंनी पण तयारी नव्हती की ताईंनी साधी तयारी करूनच त्या पाटा पुजायला बसलेल्या तेव्हा. आणि आता तयारी करून त्या पण मस्त त्याला पाळण्यात टाकणार होतो आम्ही आज. तर चला बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होते ते. बरं, सगळं जेवणाची तयारी केली आणि ते चिकन फ्राय चालू आहे त्याचं. मटण झालं आहे बनवून, ते चिकन फ्राय चालू आहे. मटण पाळण्यात टाकायची आता सुरुवात झाली. ते आता काय आई आहे काय? टीचर, टीचरांकडे माईक द्या, माईक द्या ना, माईक द्या.
लक्ष्मण घ्या, गोविंद घ्या.
हे आमचं बाळ डॉल त्या तयारीत आहेत बघ, कसं घड्याळ बिड्याळ नाके करतात तयारी आत्याला मारायला. ए जरा हा फॅन लावा ना. बाळाला पाळण्यात टाकलेलं आहे. आमचं बाळ.
कंसाचा काळ तो बाळा जो रे तो.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप सावळा, जो बाळा जो रे जो. अनुसयेने वाजवली टाळी, कृष्णा जन्मला यमुना तळी, जो बाळा जो रे जो. कृष्णा जन्मला यमुना तळी, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाई वेडा, लिंबू नारळ. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालतो वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो. गुरु महाराज विद्या बोलला, श्री कृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. श्री कृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.
पाटा भरलाय. मगाशीच झाली यांची पूजा.
आज आमच्या बाळाचे नामकरण आहे आज. चांदीची दोरी मागवा ग, सोन्याचा पाळणा बनवा ग. चांदीची दोरी मागवा ग, बाळाला निजवनी पाळण्यात आज, बाळाला निजवनी पाळण्यात आज. आमच्या बाळाचे नामकरण आहे आज, आमच्या नातवाचे नामकरण आहे आज. हलवाई बोलवा ग, सगळ्यांना पेढे भरवा ग. नाशिकचा हलवाई बोलवा ग, पेढा देऊन नाव ठेवू आज. आमच्या बाळाचे नामकरण आहे आज, आमच्या बाळाचे नामकरण आहे आज, आमच्या नातवाचे नामकरण आहे आज. मुंबईचा शिंपी बोलवा ग, बाळाला जबली टोपी शिवा ग. मुंबईचा शिंपी बोलवा ग, बाळाला जबल टोपी शिवा ग. जबले टोपी घालून फिरवून आणा आज, जबले टोपी घालून फिरवून आणा आज. आमच्या बाळाचे नामकरण आहे आज, आमच्या बाळाचे नामकरण आहे आज.
आमच्या नातवाचे नामकरण आहे आज. मामा मामी काका काकी आजा आजी मावशा आत्या बेबी दादा जमले हो. मामा मामी काका काकी आजा आजी मावशी आत्या बेबी दादा जमले हो. आणि नामकरण आहे आज आमच्या बाळा.
टीचरांनी लिहिलंय, हा बनवलं, टीचरांनी बनवलंय.
एवढं
छान होता, छान मस्त होता. आता बाळाचं नाव जाहीर करण्यात येत आहे. माहिती आहे का तुला काय?
माहिती आहे, मीच केलंय.
केलंय.
मग मीच केलं.
थांबा जरा, फोटो काढतो पहिले.
ए, इथे थांबा, इथे थांबा सगळ्यांनी.
फेसवर वाढ.
बाळाकडे बघ ना, बाबूकडे बघ. तो बघ, हसतोय हसतोय.
हसते.
त्याच्या बाळाच्या इथे पडला नाही पाहिजे हा, पण राजभाई घ्या.
नको बेबी, तिथे साप
तो नको उडू, तो चमकीचा ह्योच उडून.
ए, बाबूच्या डोक्यावर जाईल, नको, पाण्यात जाईल ते. मितांग जा बाबू.
तुम्ही पण अशा काटा मारायचे.
चालेल.
नको राजभाई.
आत्याने कानात नाव सांगायचं असतं. चला या.
दचकला दचकला दचकला.
इथं बघा, इथं बघा बाई, इथं बघा.
इकडे बघा.
बुजवा.
कानात नाव सांगायचं असते.
तुमच्याच माणसाने मारला.
ए, मी नाही डॉली त्यांनी मारलं.
मी बघितलं तिथे
गेला का? त्याला पाण्यातच ठेवायला पाहिजे. मुटकी आणि हे काय मम्मी, हे काय बोलतात याला? मुटकी. आणि हे दुसरं बनवलंय हे ओव्याचं काय
बाळंतीण बाईने खायचं असतं.
हे मला खूप आवडतं पण. पाणी उडतंय ते. ते गाणे बोलते आता सट्ट्यांचं. मॅजिक वाटतंय ना? ते आपण करायला गेल्यावर नाही होणार. ते बघ केवढं पाणी उडतंय. हे बघ.
नमन माझ पहिले नमने गजानन गणपतीला. हरे रामा दसरे नमन माझे गजानन गणपतीला. हरे रामा नमने नमन माझे दुसरे नमन मी
त्या पार्ट्या मी जेवायला बसले. क्रिश बघ आमचा लगेच कसा लाजतोय.
दाखवलेलं गाईसला.
हा ना, चिकन कसं आहे?
पण दाखव आमचं, तू पण ब्लॉगरच आहे. आम्ही तिन्ही ब्लॉगर लाईनीमध्ये.
ना. कोण रे?
कोण रे?
कोण कसा खात आहे?
ऐश्वर्या मावशी, तुझी मम्मी आणि मी.
हरे रामा साठी रे बोटांवरी लालो. हरे रामा पायाचे रे बोट जैसा आलो, डोळ्यावरी लालो. हरे रामा पायात रे डोल जैसा लोखंडाचा गोला, लोखंडाचा गोला. रे रामा साठी पटोरी वाल्यालो. हरे रामा पायात रे नल्ल जैसा रे लालो, बोटांवरी लालो. हरे रामा हाताचे रे बोट जैसाय जावलेच्या शेंगा जाव साठीच शेरू बालाचे जिभेवरी लालो, जिभेवरी लालो. अरे राम जिभेला रे बालबाईचा होईल बोबडा, होईल बडा रे रामा. सटीनले वेले अक्षरू ब्रह्म्याने वाचेलो, ब्रह्म्याने वाचेलो अरे राम. सटीच अक्षरू आमचे नाही चिंतालो अरे रामा. बालाच रे कपात साय पुनवेचा चांदू, पुनवेचा चांदू अरे राम. सटीनले वेले अक्षरू ब्रह्म्याने वाचिलो.
आठवण नव्हती पण लोक झोपली ना, त्या आता पाटाच्या पाया पडायला आले. वर आलेलं आहे. सगळी गेली पाहुणे बिवणे, तर झोपाच्या तयारीला आम्ही पाया पडलो. पाटाचे 500 रुपये टाक, लगेच आण. नारळ पण नारळ आत्ता का फोडतात बाबा?
सकाळी मी नसेल ना.
अच्छा, आणि पाटा हलवायचा का?
दिवस बदली झाला ना.
अच्छा.
सकाळी हे येईल ना.
तर आजचा कार्यक्रम मस्त झाला एकदम बारशाचा. थोड्याच लोकांना इन्व्हाइट केलेलं, घरच्या लोकांनाच केलेलं इन्व्हाइट. घरच्या घरीच होतं फंक्शन, पण एकदम मस्त झाला आणि छान झाला कार्यक्रम. आणि ते सट्यांचं जे गाणे बोलणारे बोलवलेलं ते मी पहिल्यांदाच मी पण बघितलं ते, मी पण कधी बघितलं नव्हतं ते. आणि ते जसे गाणे लास्टला बोलत होते, नंतर मग ते एक एक बर्डच्या पार्टला तेल लावत होते आणि एक एक पार्टचा अर्थ सांगत होते त्या गाण्यांमध्ये ते. आणि खूप ऐकायला पण खूप छान वाटत होतं. मी थोडंसं शूट केलं ते, कारण ते खूप मोठं होतं, जास्त केलं असतं तर खूप मोठा व्लॉग झाला असता, म्हणून मी थोडंसं शूट केलं. पण ते ऐकायला एकदम छान वाटत होतं, एकदम मस्त. आणि बाबू पण मस्त शांत राहिलेला. ते तेल हानवटी बोला, गालाला बोला, नाकाला बोला, डोळ्यांना, कानाला, सगळ्या पूर्ण पार्टला एक एक बोलून ते तेल लावत होते. आत्ता ते ताई तेल लावत होते आणि मग ते गाणं बोलत तसे ते सांगत होते तेल लावायला. हे मी पण पहिल्यांदाच बघितलं, पण ते मस्त वाटलं. मला पण हे कधी माहिती नव्हतं.
त्यांच्या सासूने आणलेलं, म्हणजे त्यांना माहिती आहे सगळ्यांना, पण मी पण ते पहिल्यांदाच आणि ऐश्वर्याने पण पहिल्यांदाच बघितलं. तिला ते असं बघायला पण नाही भेटलं, ते आतमध्ये आवरत होती सगळं. आम्ही ते रात्री 12च्या नंतर ते करतात, तो गाणं बोलतात ते आणि मग ते तसा प्रोग्राम करतात तो. तर काय ना, मस्त झाला आजचा कार्यक्रम. आणि ते जे माहीर नावाचं ते जे केलेलं ताईंनी, ते पेंट स्वतः ताईंनी घरी केलेलं, अक्षता ताईंनी, कारण ते स्वतः डिझायनर आहे, तर ते सगळं स्केच त्यांनी केलेलं ते. आणि मस्त झालेलं एकदम. खूप आम्हाला पण मस्त वाटलं. नाही, उद्या बाबू घरी जाणार आहे, तर आता करमणार नाही आम्हाला पण, करणार आता इतके दिवसाची सवय झालेली खूप बाबूची. तर थोडा वेळ त्याच्याशी खेळली मी आणि वर आली, कारण मला रोज त्याला मी उठली का थोडा वेळ त्याच्याजवळ जायची, खेळायची, परत दुपारी जायची. आणि माझ्या तर मस्त एकदम राहायचा पण, झोपायचं वगैरे मस्त माझ्याजवळ तो. तर काय नाही, आता जाईल तो उद्या, मला करमणार पण नाही, थोडं वाईट वाटेल तर घरी गेल्यावर खूप जास्त आठवण येईल त्याची आम्हाला. पण तो काय जवळच आहे, आम्हाला आठवण आलं का आम्ही जात जाऊ. पण आपण बोलतो का जवळ आहे तर जाऊ, पण जवळ आहे तर जायला पण नाही भेटत. उलट लांब असलं का आपण जाऊन तरी येतो पटकन, पण जवळच्या माणसांकडे आपण जात पण नाही जास्त. पण तरी आम्ही जाऊ त्याला भेटायला. आणि उद्यापासून मुलांच्या स्कूल पण चालू होत आहेत. काय नाही, आता आजचा आता सगळे फंक्शन झाले. लास्ट फंक्शन होता आमचा हा बारशाचा, तो पण मस्त पार झाला एकदम व्यवस्थित. तर काय ना, आजचा व्लॉग मी आता इथेच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.